नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी अतिशय महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर माहिती देणार आहे. ती म्हणजे बिल्डरने जर project loan घेतलं असेल आणि ते फेडलं नसेल तर तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, कोणकोणती कारवाई केली पाहिजे आणि नाहीतर त्याचे परिणाम काय होतील हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या प्रोजेक्टमधल्या इतर फ्लॅट ओनर्सना पण पाठवा, तुमच्या कमिटीला पण पाठवा, जेणेकरून ते पुढील कारवाई करायला त्यांना मदत होईल. मंडळी, आपण फ्लॅट घेतो, फ्लॅट घेतानासुद्धा तुम्ही चौकशी केली पाहिजे की त्या प्रकल्पावरती किती project loan काढलेलं आहे. builder वेगवेगळ्या फायनान्स कंपन्यांच्याकडून, बँकांकडून कर्ज काढतात, मात्र ते वेळेत भरत नाही आणि कधीकधी तर ते बिलकुल भरत नाहीत. परिणामी अगदी जमिनी जप्त होतात. माझ्याकडे कोल्हापूरची अशी एक संस्था आहे ज्या संस्थेमध्ये बिल्डरने वारणा बँकेचं कर्ज फेडलं नाही तर वारणा बँकेने तिथं उभ्या असलेल्या बिल्डिंगमध्ये लोकं राहतात, त्यांची सोसायटी झाली आहे, त्यांचं कन्व्हेन्स पण झालेलं आहे, मात्र ती जमीन जी आहे ती जमीन बँकेने जप्त केलेली आहे. आता बँकेला ही जमीन जप्त केलेली जमिनीमधून कधी पैसे मिळायचे? होऊच शकत नाही. त्याचबरोबर तुम्ही आता स्क्रीनवरती बघत असाल की पिरॅमल फायनान्सने एका पुण्यातील मोठ्या प्रकल्पामध्ये जवळपास 166 सदनिका आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या लिलावात काढलेल्या आहेत, जप्तीला काढलेल्या आहेत. असे प्रसंग तुमच्यावरती येऊ शकतात. त्यामुळे फ्लॅट खरेदी करतानाच तुम्ही ते builder हा व्यवस्थित कर्ज फेडतोय नाही फेडतोय हे तो चौकशी केलीच पाहिजे. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही फ्लॅट खरेदी करता, खरेदी केल्यानंतर संस्था नोंदणी तुमची लवकरात लवकर करून घेतली पाहिजे आणि संस्था नोंदणीच्या माध्यमातून बिल्डरच्या पाठीमागे लागलं पाहिजे की बिल्डरने ते कर्ज जे आहे ते लवकरात लवकर फेडावं. जर बिल्डरने ते कर्ज लवकरात लवकर नाही फेडलं तर त्याच्यावरती जर कारवाई झाली, समजा तो नादारच झाला, बँकरप्ट झाला, भिकेला लागला, तर अशा परिस्थितीमध्ये ते पैसे तुमच्याकडून वसूल होणार आहेत मंडळी. ती तुमचा फ्लॅट, तुमची जमीन, त्याच्यावर तुमचा काहीच अधिकार राहणार नाही आहे. त्यामुळं project लोनवरती तुम्ही खूप गंभीरपणे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही काय करू शकता तर तुम्ही तुमच्या सोसायटी नोंद झाल्यानंतर बिल्डरला नोटीस पाठवू शकता की हे जे XYZ कर्ज जे आहे ते फेडलेल्याचे आम्हाला पुरावे पाहिजेत. त्याचबरोबर ज्या बँकेकडून किंवा ज्या संस्थेकडून बिल्डरने कर्ज काढलेलं असेल त्या संस्थेलासुद्धा तुम्ही नोटीस पाठवले पाहिजेत आणि बँकेची जी सद्यस्थिती आहे, आत्ताची जी काही मुद्दल आणि व्याजासकट किती थकबाकी आहे याची माहिती घेतली पाहिजे आणि builder भरतोय कर्ज, परतफेड करतोय नाही करतोय याची चौकशीसुद्धा तुम्ही केली पाहिजे. आणि जर builder परतफेड करत नसेल तर तुम्ही बिल्डरवरती आणि त्या जर ती बँक बिल्डरवर कारवाई करत नसेल तर त्या बँकेवरती कारवाई व्हावी याच्यासाठी तुम्ही कारवाई केली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही DRTकडे अपील करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बिल्डरवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी जाऊ शकता.
त्याचबरोबर बँकेवरती कारवाई व्हावी, बँक जे काही दुर्लक्ष करते, बँक त्यांची जबाबदारी पार पाडत नाही, याच्यासाठी बँकेची जी तक्रार आहे ती वेगवेगळ्या संस्थांच्याकडे करा. जसं RBI असेल किंवा सहकारी बँक असेल तर सहकार आयुक्तांच्याकडे करा. शिवाय बिल्डरची तक्रार तुम्ही पोलिसात करू शकता, DRTकडे सुद्धा करा. बिल्डरने project loan घेतलं किंवा नाही घेतलं हे तुम्हाला कसं कळू शकतं? एक तर तुम्ही बिल्डरला थेट विचारू शकता. दुसरं, builder जर तुमचा नवीन project असेल तर त्याची माहिती RERAच्या वेबसाईटवरती तुम्हाला मिळू शकते. त्याचबरोबर तुमचा सातबारा तुम्ही बघितले पाहिजे, त्या सातबाऱ्यावरती सुद्धा बोजा असल्याच्या संदर्भामध्ये उल्लेख असू शकतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही ती माहिती काढून घेऊ शकता की तुमच्या सातबाऱ्यावरती बोजा आहे किंवा नाही आहे, project loan घेतले किंवा नाही घेतले. तर ती माहिती काढून मग तुम्ही कारवाई केली पाहिजे. जर तुम्ही या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष केलं मंडळी, तर शेवटी तुम्ही खूप पछतावाल, त्याचबरोबर तुम्हाला खूप मनस्ताप होईल आणि भविष्यामध्ये जप्तीच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. तुमची जमीन जर जप्त झाली, फ्लॅट जर जप्त झाले तर तुम्हाला ते बाहेर काढण्यासाठी त्रास सहन करावा लागेल. या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये घडण्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर जी आत्ता माहिती असेल बँकेच्या लोनच्या संदर्भातली, बिल्डरने घेतलेल्या प्रकल्पाच्या कर्जाच्या संदर्भातली, ती तुम्ही काढली पाहिजे आणि या व्हिडिओमध्ये जी काय आत्तापर्यंत माहिती सांगितली त्यानुसार तुम्ही कारवाई केली पाहिजे. धन्यवाद.